केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्या कोथरूड या ठिकाणच्या निवासस्थानी बाप्पाचं आगमन झालंय. विधिवत पूजा अर्चा करून आरती करत बाप्पाची प्रतिष्ठापना मोहोळ आणि कुटुंबियांनी केलेली आहे. आज गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावरती राज्यातल्या लाखो घरांमध्ये गणरायाचं आगमन झालंय.
सर्वांना या गणेशोत्सवाच्या मंगलमय अशा शुभेच्छा. पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे एक वेगळी परंपरा, गौरवशाली इतिहास असलेली ही गणेशोत्सवाची परंपरा आज वर्षभर वाट पाहत असलेला कार्यकर्ता म्हणून यावर्षी सुद्धा या गणेशोत्सवामध्ये सहभागी होताना मनापासून आनंद वाटतो. घरच्या बाप्पाचा आता या ठिकाणी प्रतिष्ठापना झाली आहे, घरचा बाप्पा बसवलेत. आता इथून पुढे मंडळाचा गणपती, ज्या मंडळाचा मी गेले 28-30 वर्ष कार्यकर्ता आहे, प्रमुख पदाधिकारी म्हणून काम पाहतो, त्या मंडळाचा आता माझ्या बाप्पाचा गणपतीचं मिरवणुकीमध्ये आता सहभागी होणार. आणि निश्चित एक आनंद आहे, समाधान आहे की एक गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता आणि तो इथपर्यंतचा सगळा केंद्रीय मंत्रिपदापर्यंतचा प्रवास. मला असं वाटतं की शेवटी जसं आता तुम्ही म्हणालात तसं जरी मी मंत्री म्हणून माझा पहिला गणेशोत्सव असला तरी सुद्धा भावना तीच आहे. मला असं वाटतं की एक भाव मनातला जो आहे तो तोच आहे. नगरसेवक म्हणून या भागाचं प्रतिनिधित्व केलं, महापौर म्हणून शहराचं प्रतिनिधित्व केलं आणि आता जरी मंत्री म्हणून या राज्याचं देशामध्ये काम करणार असेल तरी सुद्धा भाव तोच आहे की लोकप्रतिनिधी आहे, लोकांनी आपल्याला काम करायला निवडून दिले आणि कामाचं स्वरूप वाढलं, व्याप्ती वाढली, पण शेवटी बाप्पाचा आशीर्वाद हा अगोदरही होता, आजही होता. मनापासून मनोभावे काम करणारा मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की बाप्पाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि म्हणूनच मी इथपर्यंतचा हा प्रवास यशस्वीरित्या करू शकलो. आताही मला हा शेवटी या विघ्नार्थाची आज विघ्नार्थीचं आगमन होतंय आणि पुन्हा तेच मागीन की शेवटी समाजावरती येणारी विघ्न दूर कर, समाजावरती येणारं विघ्न हे येणार नाही यासाठी मी निश्चित बाप्पाला साकडं घालीन. या देशातला शेतकरी आहे, या देशातला सर्वसामान्य माणूस आहे, कामगार आहे, महिला आहे.